हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर indrayani या मालिकेच्या टीमबरोबर पहिल्यांदाच आपण गप्पा मारतोय आणि आता तुमची छोटी इंदू मोठी झाली आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. kanchi shinde आत्ता माझ्याबरोबर आहे. खरं तर सुरुवातच झाली आहे या प्रवासाला आणि बरंच जाणून घ्यायचं आहे तुझ्या या आत्ता सुरू झालेल्या प्रवासाबद्दल. पण त्याआधी कांची, कशी आहेस?
मी खूप आनंदी आहे आणि स्वप्न पूर्ण झाल्यावर जी फिलिंग असते ती आत्ता मी फील करते.
ॲब्सोल्युटली. आणि तू बरेच इंटरव्ह्यू दिलेत, पण एक प्रश्न जो तुला सगळ्यांनी कॉमन विचारला असेल तो म्हणजे गाऊन दाखव. तर आत्ता तर सुरू झालाय प्रवास, अजून तर बरंच काय काय आम्हाला ऐकायचं आहे इंदूकडनं, पण आज प्रेक्षकांना इंदू काय ऐक?
वारी जेव्हा आपल्याला लॉकडाऊनमध्ये वारी करता आली नव्हती तेव्हा विठुराया सगळ्यांच्या घरी गेला होता, तर तेव्हा एक गाणं आलं होतं, ते मी तुमच्यासाठी ऐकवेल.
हां. हो. हम्म, हम्म. हम्म.
खरं तर कीर्तन ऐकवलं असतं, पण जेव्हा इंद्रायणीचं पहिलं कीर्तन होईल ते स्पेशल राहणार नाही, त्यामुळे मी आता फक्त गाणं तुम्हाला ऐकवते.
नक्की, नक्की. येस. हो, हो.
हे माय पंढरी उभी दारी, पाय लेकरू आडवाटी, हे पाश सोडून या सार, चाल चंद्रभागा तीरी, ते झाला देव वारकरी, बघ वारी आली दारी, विठू रखुमाईची ग जोडी आली पुंडलिका दारी.
क्या बात है! खूप सुंदर, खूप सुंदर. आणि ना या निमित्ताने खरंच मला कांची तुला विचारायला इथे आवडेल, तुझ्यासाठी कधी हा सुरांचा प्रवास सुरू झालाय? कारण इतकं सुंदर गायलेस तू, आता राहवलं नाही मला हा प्रश्न विचारल्यापासून.
खरं तर म्हणजे गायन हौशी कलाकारासारखं मम्मीचं ऐकून, मम्मी माझी सिंगर होती, हृदयनाथ मंगेशकरांसोबत मम्मीने गायलं आहे, तिच्याकडून थोडं थोडंसं आलेलं, पण कॉन्फिडन्स एक नव्हता माझ्याकडे की मी गाऊ शकते.
हां. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण 12वीनंतर मी लोककला डिपार्टमेंट मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मी डॉक्टर गणेश चंदेशिवे सरांकडे मी शिकले.
हो.
त्यांना खरं तर त्यांनी असं कानाला पकडून शिकवल्यासारखंच आहे. मला गायला एवढं कॉन्फिडन्स नव्हता, पण त्यांचं बघून बघून, त्यांची एक लकब बघून, मी त्यांना बघून बघून शिकले कशी स्केल पकडतात वगैरे.
हम्म.
आणि मग हळूहळू गायनाचा साईड बाय साईड चालू झालं. आणि ते आत्ता खरं तर आता मला रिअलाईज असं होतं आहे की हे गायनाचा प्रवास कदाचित देवाने इंद्रायणीसाठीच करून घेतला आहे माझा.
साठीच दिला असेल.
<laughs> येस.
ॲब्सोल्युटली. पण तू आता गणेश चंदनशिवे यांचा उल्लेख केला, खरं तर नभातून आली अप्सरा एवढंच काफी आहे ना त्यांच्यासाठी.
हो हो, करेक्ट. आणि त्यांच्या आवाजात एक जादू आहे आणि ते मला मला लेक म्हणतात आणि त्यांच्यासारखं गाण्याचा मी प्रयत्न करत असते, त्यांची मिमिक्री करायचा प्रयत्न करत असते. मी आनंदीबाईंचीही मिमिक्री करते सेटवरती, म्हणजे अशा खोड्या मी काढत राहते. <laughs>
वाव, खूप मस्त. पण तुझ्यासाठी इंदू कधी सुरू झाली आहे आणि काय म्हणजे पहिलं काय विचार होता? कारण ना छोट्या indrayaniने खूप इतकी गोड पोरगी आहे ती, तिने एक छान तयार करून ठेवलं आणि आता आपण एक वेगळं पर्व सुरू होतं या निमित्तानं. काय सगळ्यात पहिले काय विचार होता ज्या मालिकेबद्दल विचार?
indrayani जेव्हा जन्माला आली, खरी छोटी indrayani, तेव्हाच माझ्या मनातही ती इच्छा जन्माला आली होती की मोठी जेव्हा कधी छोटी indrayani होईल तेव्हा मला करायचं आहे. तर तेव्हापासून, कारण की फर्स्ट एपिसोड जेव्हा आला तेव्हा मी छोट्या इंदूला मांडीवर घेऊन बघितलं होतं. आम्ही सगळे प्रोजेक्टरवरती बघत होतो तेव्हाच कुठेतरी असं, कारण की आपण मंदिरामध्ये बसून बघितला होता, तेव्हाच मला फील झालं होतं की देवा एकदा चान्स तरी मिळू दे ह्याचा ऑडिशन द्यायचा. आणि त्यानंतर जितके पण एपिसोड आले ते मी बघत गेले आणि मी मोठी इंदू आहे आणि माझं बालपण बघतीये ह्याच ह्यानी मी ते बघत गेले आणि साईड बाय साईड ते नकळत मॅनिफेस्ट झालं. मी ठरवून केलं नव्हतं, पण मला तो चान्स मिळाला आणि भरपूर ऑडिशन्स दिले मी ह्याच्यासाठी, खूप मेहनत केली. आत्ताही करतोच आहोत, कारण नुकतीच सुरू झाली आहे. प्रत्येक पात्रांसोबतचे इंटरॅक्शन इंदू कशी करेल, आनंदीबाईसोबत आता indrayani कशी वागेल, कारण की आधी तिला बोलता यायचं नाही, तिला कळायचं नाही तिच्यासोबत काय होतं, पण आता तसं होणार नाही आहे. आता ती उत्तर देणार, पण त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांचे मान राखून, सगळ्यांची रिस्पेक्ट ठेवून ती उत्तरं देणार आहे. तर त्याची स्टाईल काय असेल हे सगळं फिगर आउट करते आणि याच्यावरती मेहनत चालू आहे.
येस. कांची, आणि आम्ही ना जेव्हा तुझा प्रोमो शूट झाला होता तसे बिहाइंड the scene बघितले होते की विठुराया तू आहेस तर मला कसली भीती या स्वरूपाचा तो प्रोमो होता आणि तू पहिल्यांदा या गेटअपमध्ये दिसली होतीस. जेव्हा तू हा गेटअप पहिल्यांदा परिधान केला होतास, खूप जबाबदारी वाटली असेल?
खूप दडपण आलं होतं, इतक्या वेळ वाटत नव्हतं, कारण एकतर हे फोक बाज आहे, सगळा लोककलेचा बाज आहे, तो होता. मला वाटलं मी करेल आणि मी करू शकते हे मला आताही माहिती आहे. पण जेव्हा हे सगळं फेटा मला घातला आणि माळ ह्या सगळ्या गळ्यात आल्यावरती मात्र माझ्या काळजात असं धस्स झालं होतं की बापरे, आपण वारकरी संप्रदायाला रिप्रेझेंट करतोय, आपल्याकडून एकही गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे, यासाठी मी पूर्ण प्रयत्न करते. ही वीणा पण जेव्हा हातात घेतली होती तेव्हाही मला फार असं काहीतरी एक वेगळी फिलिंग होती जी मी कधीच आधी फील केली नव्हती. हे फोटोचा एक किस्सा आहे, मी सगळ्यांना सांगितलं, तुम्हालाही सांगावंसं वाटतं. हे डोळ्यात पाणी दिसतं हे खरं आहे, कारण हे वीणा हातात आली तेव्हा मी खूप नर्वस झाले होते आणि फोटोमध्ये तो फील येत नव्हता, कारण कांची म्हणून मी खूप घाबरत होते.
खरं पाणी आहे.
मला ऑनच होता येत नव्हतं की मी आता ओके करायचं आहे शूट, ते डोळ्यामध्ये ते येत नव्हतं. सो मला झालं की माझी मैत्रीण म्हणली, कांची थांब, श्वास घे, ठीक आहे, तुझ्यासाठीच केलेलं आहे. आणि म्हणलं हो हे मला माहिती आहे, पण ही जबाबदारी आहे ईशा, मी करू शकते का? एका पॉईंटला येतो हा, कारण की सोपं नाही आहे हे पात्र आणि खूप लोकांच्या अपेक्षा आहे त्याच्यावरती. एकच पॉईंट आला होता मला, त्याच्यानंतर कधीच हा डाऊट आला नव्हता.
जसं मी घेतलं, तिने एक गाणं लावलं आणि मला म्हटलं कांची गा, आणि मी ते स्वर घेतला वीणेचा खरा खरा आणि मी एक आलाप लावला आणि नकळत काटे आले होते, भरूनात काटे आले आणि मी रडले तेव्हा.
माझ्याही अंगावर काटे आले.
ते रडलेचं खरी स्माईल आहे आणि ते खरं पाणी आहे आणि फोटोग्राफरनी तेच मुमेंट कॅप्चर केले.
आणि तो किती सुंदर फोटो आला. बरं तू हे सांगितलं नसतं मला कळलंही नसतं बरं का हा किस्सा. आणि आत्ता सुद्धा तुला इमोशनल वाटतंय ना ते सगळं आठवून सुद्धा. पण जेव्हा ठरलं तू करतेस आता मोठी indrayani, सगळ्यात ते कोणाला सांगितलं होतं?
मला अलाउड नव्हतं करणं, कारण म्हणले कुणालाच सांगायचं नाही आणि मला आईला सांगायचं होतं, कारण की ती खूप मोठी फॅन आहे या सिरियलची, जशी मी फॅन आहे या सिरियलची आधीपासून, छोट्या इंदूची पण. तर मम्मीला सांगायचं होतं, पण जेव्हा मला अलाव केलं की आता सांग, तर सगळ्यात आधी मी माझ्या आईला सांगितलं.
काय म्हणाले?
मम्मा तिचं स्वप्न पूर्ण झालं त्यामुळे ती रडली वगैरे आणि तिला बघायचं होतं की तिची मुलगी एकदा तरी लीड करतीये, कारण की माझ्या पाठीशी ती कायम उभी आहे. एक स्ट्रॉंग मदर आहे माझी खूपच. सगळ्याच मदर स्ट्रॉंग असतात, पण तिचं खूप स्वप्न होतं की मी हे करावं आणि हे पात्र करावं, हे पण खूप इच्छा होती. सो तिचं मनासारखंच झालं. ती तर म्हणजे सगळ्यांना सांगत होती, बघा बरं का indrayani.
वाह, वाह!
<laughs>
पण असं असतं ना की जेव्हा एवढी मोठी भूमिका आपल्या पदरात पडते, ती भूमिका तितकी जबाबदारी घेऊन आपल्यापर्यंत येत असते. तसं वागणं बोलणं किंवा त्याच्यासाठी आपल्याला लागणारी देहबोली किंवा तो अभ्यास म्हणूया, तो इम्पॉर्टंट असतोच, तो येतोच, एक ओघाने येतो. काय चालू आहे पडद्यामागे?
आत्ता बाबा महाराजांचा अभ्यास चालू आहे. त्यांची बोली कशी आहे, त्यांची गाणी कशी आहेत, कीर्तन कसे करतात. सकाळी सकाळी सुरुवात माझी, मी माझं रुटीन बदललेलं आहे. हरिपाठापासून सकाळ होते, मेकअप होईपर्यंत, उठल्यापासून मेकअपपर्यंत, डन सेटवर जाईपर्यंत हरिपाठ चालू असतो. मग विनोद सर येतात, ते काही ना काही सांगत असतात. ईशा येते, प्रत्येकजण ज्यांना ज्यांना जे जे काही माहिती आहे प्रत्येकजण मला सांगत राहतं. म्हणजे वाचायला जरी वेळ कमी पडत असला मला तरी माझं सगळीकडून वेचणं चालू आहे आणि बघणं चालू आहे. व्यंकू महाराज जसे कीर्तन करतात, आता त्यांची शिष्य जर मी दाखवली तर त्यांचं काहीतरी माझ्यात येईल. indrayaniचं स्वतःची एक स्टाईल मला निर्माण करायचीच आहे, ही माझं इच्छा आहे की आत्ताची ती वाटली पाहिजे की आत्ताची कीर्तनकार आहे पण ती, हां, पण ती मातीतली आहे हे पण वाटलं पाहिजे आणि ती व्यंकू महाराजांची शिष्य आहे हे पण वाटलं पाहिजे.
हां, की इंदूचं काहीतरी आहे. हां.
ते मधलं कसं मला करता येईल.
हो, हो.
आत्ता एक कीर्तन झालं ज्यामध्ये माझं पहिलं, मी पहिल्यांदा आयुष्यात त्या घोंगडीवरती उभा राहिले, तो एक मुमेंट होता. तेव्हाही मला धस्स झालं होतं की बापरे, ओके. आणि माझी इच्छा होती की मी वन गोमध्ये करायचा मास्टर, अजिबात थांबायचं नाही, आणि तसंच झालं.
अच्छा.
आणि एक फिलिंग आली की खरंच मी व्यंकू महाराजांची शिष्य आहे, त्यांची लकब माझ्यामध्ये येत आहे. ते ह्या सगळ्या गोष्टी घडून येतात असं मला वाटतं आणि I am so lucky की मला हे करायला मिळत आहे.
वॉव! पण व्यंकू महाराजांची ही शिष्य आहे, ती दोन मित्रांची छान मैत्रीण आहे. लहानपणी तो खोडकर स्वभाव, त्यांची ती मस्ती, इमोशन्स हे सगळं प्रेक्षकांनी पाहिलं. आता ते मोठेपणी करायचं आहे. कीर्तन सीन झालाय तुझा शूट? indrayaniचं पहिलं कीर्तन अजून नाही झालंय, बट तुझा पहिल्या सीनचा दिवस कसा होता सेटवर?
पहिला सीन हेच की जेव्हा मंदिरामध्ये आता आनंदीबाईंनी खूप स्ट्रिक्ट केलं आहे, आदू महाराजांचा वाढदिवस असतो, त्यामुळे पूजा चालू असते आणि बाहेर लोकांना थांबवलेलं असतं तेव्हा इंदूला होतं की साईड बाय साईड म्हणजे बाजूनी करा ना, भक्तांना जाऊ द्या, तो तो सीन होता.
हं. हं.
तेव्हा मात्र आनंदीताईंसोबत करायला इतकी मजा आली होती. लोकांना खरंच मी त्यांची indrayani वाटत होते आणि तिथे मला खरी मोटिवेशन मिळालं होतं की नाही, मी हे करू शकते.
हं. हं. हं.
कारण की इथे जर लोकांना फील होते मी मोठी इंदू आहे, तर ऑडियन्सला पण फील होणार आहे.
येस.
सो तो एक्सपिरियन्स एक पहिला दिवस मला खूप मोटिवेशन देणारा होता, नाहीतर खचून गेले असते.
देणार आहोत. हं.
एक दडपण असतंच माझ्या मनावर तर होतंच की एवढं मोठं पात्र कसं होणार, काय होणार, लोकांचे रिॲक्शन्स काय येतील.
हं. हो, हो.
लकीली लोकांना आवडतीये आणि माझी मेहनत पे ऑफ करते असं मला वाटतं.
हं. अगदीच. आणि हा लुक पण फार सुंदर दिसतोय तुला. पण मला सांग कांची, तू डान्स म्हणजे तुझा जीव आहे, मग तू क्लासेस सुद्धा घेतेस त्याचे. आत्ता कसं डेली सोप म्हणजे एवढं तास शूट, याच्या डान्सची आवड कशी जोपासते?
मी वर्कशॉप्स घेत होते, कारण मी जो फॉर्म शिकवते त्या फॉर्मला बिघडताना बघणं माझ्याच्याने झालं नाही, त्यामुळे मी उतरले होते.
हां. येस, येस.
नाही तर म्हणजे आफ्टर ऑल मला ॲक्टरच व्हायचं होतं, ॲक्ट्रेसच व्हायचं होतं, तेच त्याच्यामागेच माझं सगळं काम चालू होतं.
हं, हं, हं. हं, हं.
पण ॲक्टिंग करिअर करत असताना जिथून जे माझं मूळ आहे, जिथून मला स्टार्ट केलेलं आहे मी, ते त्याचा फॉर्म जर बदलतो आहे आणि त्याच्यामुळे जर लोकांची चॉईस बदलती आहे, पण पुढे जाऊन जेव्हा कधी मी स्टेजवर जाईल तर ती जाणकार ऑडियन्सच नसेल तर मी कोणासाठी डान्स करू?
हो. हं. बरोबर, बरोबर.
तर आणि माझा फॉर्म बदलतो आहे तर ते मला जमेना.
हं. हं.
त्यासाठी म्हटलं की जितकं मला येतं आहे तितकं मी लोकांपर्यंत पोचवेल.
हं.
तर त्याच्यासाठीचा मी तो वर्कशॉप्स चालू केले होते आणि ते बऱ्यापैकी लोकांपर्यंत पारंपरिक लावणी पोचली आणि लोकांनी आता जे खान करत होते त्यांची स्टाईलही बदलली, मी ते सिद्ध केलं आणि ते झालं.
हां. हो, हो, हो. वॉव!
आणि विठुराया म्हटलं आता तुझं ते कार्य केलं संपलं, आता हे कर.
हे कर. हां.
सो माझं ढोलकीपासून मृदंगापर्यंतचा प्रवास झालेला आहे आणि आत्ताही तोच मी शिकते आणि मी सिरियल संपेपर्यंत वेगळी कांची होईल असं मला वाटतं.
खूप सुंदर.
माझ्या स्वतःमध्ये खूप बदल होतात.
पण आत्ता तुला जाणवतोय का, काहीच दिवस झालेत, काही बदल जाणवतोय तुला?
हो, मी म्हणजे आधीपासून तर इमोशनल आहे होतेच, पण विठुराया बाबतीतली भक्ती फक्त कॅरेक्टरसाठीचा अभ्यास म्हणून नाही तर कांची म्हणून करायला लागले असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं.
जेव्हा हरिपाठ आधी मी फक्त अभ्यास म्हणून ऐकत होते, तर आता मला त्याच्यात रमायला होतं, मला छान वाटतं, मला शांत वाटतं.
वॉव!
दिवसभर काम करायचं असतं तर त्याच्यासाठी एक पीस ऑफ माइंड असतो ना, आपल्याला शांत करतं हरिपाठ.
हं, हं. हां.
तर ते मोटिवेशन आधी मला मिळत नव्हतं. म्हणजे गाणं ऐकायचे, मूड चांगला व्हायचा, माऊली माऊली, पण हरिपाठाची डेप्थ काय आहे, ते त्यांची जे रिदम आहे त्या रिदममध्ये बसायची सवय नव्हती ना, तर त्याच्यामध्ये नव्यानं कांची विठुरायाला बघते असं मला वाटतं.
हं. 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 वॉव! आणि आत्ताच खरं तर हा प्रवास सुरू झाला, अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे कांची. पण काय तरी पण काय तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना या निमित्तानं जाता जाता सांगशील?
हेच की खूप मेहनत करते आहे मी, की छोट्या इंदूनी जसं काम केलं होतं, जशी ती तुम्हाला तुमची वाटली होती तशीच ही मोठी इंदूही तुम्हाला तुमची वाटावी यासाठी मी माझा पूर्ण प्रयत्न करते आहे. अख्खी टीम प्रयत्न करते, colors marathi करत आहे. आता हे फक्त आमची जबाबदारी नाही तर तुमचीही साथ त्याच्यामध्ये पाहिजे. जोपर्यंत तुम्ही साथ देणार नाही तोपर्यंत माझे कष्ट मला असं वाटतं ते सार्थकी लागणार नाहीत. त्यामुळे तुमची साथ तेवढीच पाहिजे आणि माझ्या पद्धतीने मी पूर्ण प्रयत्न करेल की तुम्हाला मी आपली वाटावी, तुमची इंदू तुमचीच वाटावी.
येस, आणि खरंच कांची मस्त करतेस तू. All the best. मी स्वतः बघते indrayani ही मालिका रोज न चुकता. छान सुरू आहे. ऑल the best, मस्त कर, खूप असे एक अनेक एपिसोड कर आणि आपण गप्पा मारूयात त्यानंतर.
Thank you. Ramakrishna Hari.